Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला दातांच्या समस्या आहेत, मग आहे ना विट्यातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं Shri Samarth dental care. Digital X-ray सुविधा, रूट कॅनॉल ट्रीटमेंट, ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी, तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी. Shivdarshan complex, Khanapur road, Vita. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
नमस्कार. दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी दसरा सणाच्या दिवशी विटा शहरामध्ये पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात येत असते. त्या पालखी सोहळ्याला खानापूर तालुका व आसपासचे अत्यंत जास्त गर्दीनं भाविक लोक त्या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. सदर पालखी सोहळा हा विटा शहरामध्ये गेले दीडशे वर्षाहून अधिक काळ चालू आहे. त्याला खूप मोठी परंपरा आहे. त्या पालखी सोहळ्याचं आयोजन, बंदोबस्ताचं आयोजन पोलीस दलाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सदर पालखी सोहळ्याच्या अनुषंगानं दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार कार्यालयातील सभागृहात माननीय आमदार, माननीय पानसाहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, माननीय तहसीलदार साहेब व पालखी सोहळ्याचे आयोजन करणारे विटा व सुळेवाडीतील सर्व कार्यकर्ते, सर्व सदस्य त्यामध्ये सहभागी झाले होते. त्यामध्ये पालखी सोहळ्याच्या अनुषंगानं सर्व गोष्टींचा उहापोह करण्यात आलेला आहे. त्यामध्ये काही सदस्यांनी काही सूचना मांडल्या होत्या. त्या सूचनेच्या अनुषंगानं माननीय प्रांतसाहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी, माननीय आमदार साहेब यांनी त्याचं निरसन करून त्या त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. आपल्या मार्फतीनं मला सांगावंसं वाटतंय विटावासियांना की सदरचा पालखी सोहळा हा अत्यंत उत्साहात, चांगल्या वातावरणात आणि सर्व येणाऱ्या भाविकांना बघताना आनंद होईल अशा पद्धतीनं साजरा झाला पाहिजे. त्याकरिता विटा पोलिसांच्या वतीनं बंदोबस्ताचं योग्य ते नियोजन केलेलं आहे. त्यामध्ये आम्ही S R P F platoon, R C P platoon, दोनशे पंचवीस अंमलदार व पंधरा अधिकारी असा मोठा बंदोबस्त लावलेला आहे. बंदोबस्ताचं नियोजन केलेलं आहे. पाच ड्रोन कॅमेऱ्याच्या मार्फतीनं आम्ही पूर्ण पालखी सोहळ्याचं पालखी सोहळ्यावर निगराणी करणार आहे. सदर पालखी सोहळ्यामध्ये बैठकीमध्ये जी एक सूचना आली होती ड्रेस कोडच्या बाबतीत, त्या अनुषंगानं विटा शहरामध्ये भाविकांची संख्या किंवा पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या जास्त असल्यामुळे ड्रेस कोड त्यांनी मान्य केला नाही. परंतु त्यांना असं सूचित करण्यात आलेलं आहे की सदरचे पालखी सोहळा हा जी दोन सुळेवाडी आणि विटा पालखी फक्त पळवण्याचाच कार्यक्रम करायचा, पालखी दुसऱ्या पालखीला या पालखीच्या कार्यकर्त्यांनी जाऊन अडवणे, त्यांच्या पालखीमध्ये बसणे, मारामारी करणे, त्यांना पुढे न जाऊ देणे असा प्रकार करू नये. याबाबत दोन्ही सुळेवाडी आणि विटा पालखी सोहळ्याच्या कार्यकर्त्यांना आम्ही बोलावून त्या पद्धतीने त्यांना सूचना केलेल्या आहेत. त्यांनी त्या सूचना मान्य केलेल्या आहेत. परंतु सालकी पालखी सोहळ्यामध्ये जे सहभागी होतात त्यांना ह्या सूचना माहीत नाही आहेत. आपल्या मार्फतीनं आम्हाला हे सूचित करायचे सगळ्यांना की यावर्षी हा पालखी सोहळा पार पडताना कुणीही पालखी सोहळा पालखीमध्ये कुणीही ह्या पालखी ती पालखी अडवण्याचा कुणीही प्रयत्न करू नका, करू नये. आणि ते पालखीमध्ये बसणे, पालखी पाडणे आणि जुनी भांडणं उकरून काढून त्या पालखी सोहळ्याच्या अनु मार्फत किंवा पालखी सोहळ्याचं कारण करून भांडण करणे असला प्रकार यावर्षी पोलीस अजिबात खपवून घेणार नाहीत. आम्ही जे C C C C T V आणि ड्रोनच्या मार्फतीनं जी निगराणी करणार आहे त्यातून आम्हाला जर असं काही कुठला प्रकार आढळून आल्यास आम्ही संबंधितावर गुन्हे दाखल करणार आहोत. त्यामुळे सदरचा पालखी सोहळा हा शांततेत उत्साहाच्या वातावरणात पार पडेल अशी सर्व विटावासियांच्याकडून मी अपेक्षा करतो. आणि या पालखी सोहळ्याच्या दीडशे वर्षाच्या परंपरेला साजेसा असा हा पालखी सोहळा पार पाडूया याकरता आणि ही जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांचीच आहे, सर्व विटेकरांची आहे, पोलीस प्रशासनाची आहे. त्यामुळे आपण त्याला प्रतिसाद द्याल आणि हा पालखी सोहळा शांततेत आणि चांगल्या वातावरणात पार पडेल, कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची मला खात्री आहे आणि खात्री बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, परवा झालेल्या अं, बैठकीत अं, तुम्ही कडक नियमांचे अं, पालन केलेलं आहे, म्हणजे घालून दिलेले आहेत, परंतु या मार्गावर डिजिटल फलक दिसत आहेत, ते काढणार आहे.
डिजिटल फलक दोन तारखेला नगरपालिका कुठल्याही डिजिटल फलकाला परवानगी देणार नाही विटा पालखी सोहळा मार्गावर, त्यामुळे कुठलेही फलक तिथे नसणार आहेत.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.